नमस्कार मंडळी, यूट्यूब Sindhuratna चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी सकाळी नाश्त्यासाठी एक वेगळा पदार्थ बनवते. दररोज दररोज चपात्या भाकरी खाऊन खाऊन कंटाळा येतं, पोहे वगैरे खाऊन. तर मी आज त्यासाठी वेगळा एक हे करते, नाश्ता बनवते. त्यासाठी मी ते गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी. हा मैदा आहे, अर्धी वाटी पण नाही, कमीच आहे, थोडासा घेतला आहे मी किंचितचा. आणि हा रवा आहे अर्धी वाटी, आणि हे मीठ आहे, ही हळदपूड आहे आणि ही कोथिंबीर आहे. हे कांदे घेतले आहेत मी, छोटे आहेत थोडे, 3-4 आहेत. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि हा मुळा आहे, भाजी मुळ्याची भाजी असते ना, त्याचा मागचा मुळा आहे. आणि ह्या 2 मिरच्या आहेत. तर मी हे सगळं आधी कट करून घेते, बारीक चिरून घेते आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे सगळं मी आता चिरून घेतलेलं आहे. टोमॅटो, कांदा, मुळा, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं. आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे, मैदा पण चाळून घेतलेला आहे, रवा स्वच्छ करून घेतलेला आहे. आपण आता हे सगळं मिक्स करूया. हे गव्हाचं पीठ आहे, हा रवा आहे, हे मैद्याचं पीठ आहे आणि हे मीठ आहे. हळद आहे. याच्यात जिरं पण घालतात, पण जिरं नाही मला आवडत म्हणून मी जिरं घालत नाही. तुम्हाला जिरं पाहिजे असेल तर तुम्ही जिरं पण घालू शकता. मी हिरव्या मिरच्या 2 टाकलेल्या आहे. मसाला पाहिजे असेल तर मसाला पण टाकू शकता तुम्ही. आता याच्यात जेवढं पाणी पाहिजे तेवढं थोडं थोडं घालून मिक्स करायचं.
छान खलवून झालेलं आहे मस्तपैकी. हे इतके अशा प्रमाण पद्धतीत बनवायचं हे सगळं. मी काळे तीळ थोडे टाकलेले आहेत त्याच्यात. आता बघा असं बनवून थोडं सेट होण्यासाठी बंद करून ठेवायचं 10 मिनिटांसाठी. सेट करायला ठेवलेलं आहे. आणि आता मी एक बटाटा घेतलेला आहे चिरून, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे. आणि आपण त्याचा आता रस्सा बनवणार आहोत. एकदम साध्या पद्धतीने रस्सा बनवायचा आहे आपल्याला. हा मालवणी मसाला आहे. हा अखंड मसाला आहे, अखंड मसाल्याची पूड आहे. हळद पूड आहे. मालवणी बटाटा रस्सा बनवायचा मस्तपैकी.
बटाटा शिजेपर्यंत मग ते तेल असं पसरून घ्यायला असं फिरवलं तरी चालतं. त्याला दांड्याचं भांडं आहे त्याच्यामुळे. हो, छान असे मस्त होतं ते. अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने सगळे तयार करून घ्यायचे. बटाट्याचा रस्सा पण छान तयार झाला आहे, एकदम मस्त. हो, छान झाला मस्त बटाट्याचा रस्सा. अशा पद्धतीने हे सर्व करायचे. बटाट्याचा रस्सा आहे आणि हे कुरकुरीत असं नाश्ता बनवलेला आहे गव्हाच्या पिठापासून. छान झालेत, एकदम मस्त कुरकुरीत झालेत आणि बटाट्याचा रस्सा पण छान झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळे असे करून घ्यायचे. आपल्याला पातळ हवे असले तर पातळ करायचे, जाड हवे.